आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
रिलायन्स कंपनी विरोधात प्रकल्पग्रस्तांचा एल्गार, चौदा दिवसानंतरही आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम, न्याय मिळेपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार. प्रकल्पग्रस्त नेते गंगाराम मिनमिने, नागोठणे. रोशन पत्की. सर्व प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारक यांना कायमस्वरूपी नोकरी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीमध्ये मिळावी या संदर्भात बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आजचा चौदावा दिवस आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण सुरू आहे. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारक आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणास बसले आहेत. दिवाळी सणानिमित्त सुट्टी असल्या कारणाने मधले काही दिवस वगळता आज बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी चौदावा दिवस उपोषणाचा सुरू असून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील असा इशारा प्रकल्पग्रस्तांनी दिला आहे. कारखान्यासाठी जमीन भूसंपादन करताना स्थानिकांना, भूमिपुत्रांना नोकरीचे आश्वासन दिले होते आणि त्यातूनच प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र दिले गेले होते. ज्या भूमिपुत्रांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र दिले जाते त्याला कायमस्वरूपी नोकरी देणे गरजेचे असताना ठेकेदारी पद्धतीने नोकरी देण्याचा अट्टहास का, असा सवाल प्रकल्पग्रस्त व आंदोलक करीत आहेत. त्याचप्रमाणे प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीवर कारखाना दिमाखात उभा आहे व नफ्यात देखील आहे. त्याचबरोबर अनेकजण निवृत्त देखील होत आहेत. आमच्याकडे गुणवत्ताधारक व उच्चशिक्षित तरुण आहेत. कौशल्य व गुणवत्तेच्या आधारावर कायमस्वरूपी नोकऱ्या देणे कंपनीला शक्य होईल असे असताना देखील प्रमाणपत्रधारक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र वाऱ्यावर का, असा सवाल प्रकल्पग्रस्तांचे नेते गंगाराम मेनमेने यांनी उपस्थित केला आहे. माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांची बैठक दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय कक्ष सह मुंबई येथे संपन्न झाली होती. सदरच्या बैठकीत माननीय मुख्य सचिव यांनी नागोठणे येथील तीनशे चोवीस प्राधान्य प्रकल्पग्रस्त प्रमाणधारकांची यादी सात दिवसात तयार करावी असे निर्देश जिल्हाधिकारी रायगड यांना दिले होते. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी ती यादी रिलायन्स कंपनीस द्यावी. रिलायन्स कंपनीने या यादीच्या अनुषंगाने दोन महिन्यात निर्णय घ्यावा व त्यास अनुसरून रोजगार उपलब्ध करून द्यावा असे निर्देश रिलायन्स इंडस्ट्रीजच्या पदाधिकाऱ्यांना माननीय मुख्य सचिव यांनी दिले आहेत. तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी या मागणीसाठी संविधानिक मार्गाने आंदोलनाचा पवित्रा घेतला असल्याची माहिती प्रकल्पग्रस्तांचे नेते गंगाराम मिनमिने यांनी दिली.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रकल्पग्रस्त एकजुटीचा प्रकल्पग्रस्त एकजुटीचा जमीन आमची.
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
एकतर रिलायन्स कंपनीमध्ये नोकऱ्या द्या,
नाहीतर जमिनी परत करा.
एकतर रिलायन्स कंपनीमध्ये नोकऱ्या द्या.
नाहीतर जमिनी परत करा.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा प्रकल्पग्रस्त एकजुटीचा एकतर रिलायन्स नागोठणे कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी द्या,
विजय असो. विजय असो. नाहीतर जमिनी परत करा.
एकतर रिलायन्स कंपनीमध्ये नोकरी द्या.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.